मोकाट कुत्र्यांच्या समस्येवर नागपूर पोलिसांचे ‘ॲक्शन प्लॅन’, पोलीस अधीक्षकांनी घेतला तातडीने मोठा निर्णय. नागपूर सार्वजनिक ठिकाणी मोकाट कुत्र्यांमुळे वाढलेल्या त्रासाची दखल घेत नागपूर ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री हर्ष ए. पोद्दार यांनी एक महत्त्वाची बैठक घेतली. आज पोलीस भवन, नागपूर येथे आयोजित या बैठकीत नागपूर ग्रामीण जिल्ह्यातील सर्व चौदा नगरपरिषदा, नगरपंचायतींचे मुख्याधिकारी, पोलीस उपविभागीय अधिकारी आणि पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत मोकाट कुत्र्यांच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. पोलीस अधीक्षकांनी यावेळी सर्व संबंधित अधिकाऱ्यांना मोकाट कुत्र्यांचे अँटी रेबीज लसीकरण करण्याची मोहीम तातडीने राबवण्याचे आणि तसेच त्यांचे निर्बीजीकरण, नसबंदी करण्याचे निर्देश दिले. याव्यतिरिक्त कुत्र्यांना खायला घालण्यासाठी प्रत्येक नगरपरिषद आणि नगरपंचायत हद्दीत निश्चित जागा ठरवून त्याबाबत नियमावली तयार करावी, असंही त्यांनी सांगितलं. बैठकीत असंही ठरलं की कुत्रे पाळण्यासाठी परवाना अत्यावश्यक असेल आणि त्याबाबतची नियमावलीही तयार केली जाईल. या समस्येसाठी एक एक हेल्पलाईन क्रमांक किंवा संपर्क क्रमांक तयार करून त्याबद्दल जास्तीत जास्त प्रसिद्धी देण्यासाठी बॅनर लावावे, असे निर्देश देण्यात आले. या सर्व मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाल्यानंतर महाराष्ट्र पोलीस कायद्याच्या तरतुदीनुसार याची अंमलबजावणी करण्यासाठी कायदेशीर आदेश काढला जाईल, असेही सांगण्यात आले. CT India News नागपूर जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे.